गणपतीचे कापलेले डोके कुठे गेले याची कथा. भगवान श्री गणेशाची जन्मकथा खूप मनोरंजक आहे आणि ही कहाणी सर्वांनाच माहिती आहे. शिवपुराणातील या कथेनुसार देवी पार्वतीनं आपल्या शरीराच्या लेपापासून भगवान गणेशाला जन्म दिला. नंतर जेव्हा माता पार्वती स्नान करायला जात होत्या तेव्हा त्यांनी भगवान गणेशाला कोणालाही प्रवेश देऊ नये असं सांगितलं. पण काही वेळानं भगवान शंकर तिथे आले आणि देवी पार्वतीकडे जाऊ लागले. हे पाहून त्या मुलानं त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. यावर शंकर क्रोधित झाले आणि त्यांनी आपल्या त्रिशूलानं त्या मुलाचं डोकं कापलं. हे पाहून देवी पार्वती खूप रागावल्या आणि त्यांच्या क्रोधाच्या आगीमुळं विश्वात अराजकता पसरली. सर्व देवतांनी भगवान शिव यांना त्या मुलाला पुन्हा जिवंत करण्याची विनंती केली. तेव्हा भगवान शिवाच्या विनंतीवरून भगवान विष्णूने हत्तीचं डोकं आणून त्या मुलाच्या शरीरावर ठेवलं आणि त्याला पुन्हा जिवंत केलं. पण गणेशजीच्या खऱ्या डोक्याचं काय झालं आणि ते सध्या कुठे आहे हे पौराणिक कथेनुसार जेव्हा भगवान शिव यांनी आपल्या त्रिशूळानं गणेशाचं डोकं धडापासून वेगळं केलं तेव्हा ते डोकं जमिनीखाली एका गुहेत पडलं. ही गुहा डोंगराच्या सुमारे 90 फूट आत बांधलेली आहे. त्रेतायुगात अयोध्येवर राज्य करणारे सूर्यवंशी राजा ऋतुपर्णा यांनी ही गुहा शोधून काढली. एका हरणाचा पाठलाग करताना राजाला ही गुहा सापडली. या गुहेत सापडलेले चार दगड चार युगांचं प्रतिनिधित्व करतात. चौथा दगड कलियुगाचं प्रतीक आहे. हा चौथा दगड दिवसेंदिवस वाढतच आहे. ज्या दिवशी चौथा दगड गुहेच्या भिंतीला स्पर्श करेल त्या दिवशी कलियुगाचा अंत होईल अशी पौराणिक मान्यता आहे. आजच्या काळात ही गुहा पाताळ भुवनेश्वर म्हणून ओळखली जाते. या गुहेत स्थापित केलेल्या गणेशाच्या मस्तकाला आदि गणेश म्हणून ओळखलं जातं. असं मानलं जातं की जो कोणी आदि गणेशाचं दर्शन घेतो आणि त्याच्या मस्तकाची पूजा करतो त्याचा अहंकार त्याच्या अंतर्मनातून नष्ट होतो. पाताळ भुवनेश्वर या नावानं प्रसिद्ध असलेले हे ठिकाण उत्तराखंडमधील पिथोरागडच्या गंगोली हाटपासून 14 किलोमीटर अंतरावर आहे. या गुहेबद्दल अशीही एक श्रद्धा आहे की भगवान शिव स्वतः येथे गणेशाच्या डोक्याचं रक्षण करतात आणि त्याची काळजी घेतात.
तर काही इतर मान्यतेनुसार जेव्हा भगवान शिव यांनी आपल्या त्रिशूळानं गणेशाचं डोकं कापलं तेव्हा ते डोकं गंगेत तरंगलं. गंगेत वाहून गेल्यामुळं गणेशजींचं मूळ डोकं कायमचं हरवलं असं मानलं जातं. नंतर भगवान शिव यांनी हत्तीचं डोकं गणेशाच्या धडाला जोडलं आणि त्याला पुन्हा जिवंत केलं. दुसऱ्या एका मान्यतेनुसार गणेशजींचं कापलेलं डोकं देवतांनी स्वर्गात नेलं आणि सुरक्षित ठेवलं. हे डोकं अजूनही दैवी क्षेत्रात अस्तित्वात आहे आणि गुप्तपणे त्याची पूजा पण केली जाते. त्याचवेळी काही तंत्रग्रंथानुसार गणेशाचं डोकं एका दैवी शक्तीमध्ये रूपांतरित झालं आणि शिवलिंगात विलीन झालं. म्हणूनच गणेशाची पूजा सर्वात आधी केली जाते, कारण त्यांचं मूळ डोकं भगवान शिवाच्या शक्तीमध्ये लीन झालं आहे. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.